दंडवत प्रणाम. महानुभाव पंथाचे आद्य प्रेरक, प्रवर्तक, प्रचारक, संस्थापक सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचा आज अवतार दिन. त्यानिमित्त तुम्हा सर्वांना खूप शुभेच्छा. जसं कृता त्रेतायुगात श्री दत्तात्रय आणि द्वापार युगामध्ये श्रीकृष्ण हे परमेश्वर अवतार झाले, तसे कलियुगात श्री चक्रधर स्वामी हे 12व्या शतकातील परमेश्वर अवतार आहेत आणि महानुभाव पंथाचे संस्थापक आहेत. ते महानुभाव पंथाच्या तत्त्वज्ञानानुसार ईश्वराच्या पंचअवतारांपैकी पाचवा अवतार आहेत. लीळाचरित्र या मराठीतील पहिला चरित्रग्रंथ लीळाचरित्र याचे केंद्रबिंदू श्री चक्रधर स्वामीच आहेत. इतिहासात त्यांना महत्त्वाचे स्थान आहे. भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या भक्तीच्या प्रेरणेतून जे साहित्य त्यांच्या भक्त व अनुयायांकडून निर्माण झाले, त्यामुळे मराठी साहित्य परंपरेची खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली दिसून येते. आता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी काय केलं, कसला विस्तार केला ते पाहूयात. पहिलं म्हणजे जातीभेद. चक्रधर स्वामींनी जातीभेदाला विरोध केला. त्यांच्या दृष्टीने माणूस म्हणून सगळे समान होते आणि कुणीही श्रेष्ठ किंवा कनिष्ठ नव्हतं. त्यांनी सर्व जातीच्या लोकांना एकत्र आणलं आणि त्यांच्यात कोणताही भेद मानला नाही. आता लिंगभेदामध्ये त्यांनी स्त्री आणि पुरुषांच्यात कोणताही भेद करायला त्यांना मान्य नव्हते. स्त्रिया पुरुषांपेक्षा कमी आहेत किंवा त्यांना मोक्षाचा अधिकार नाही असे ते मानत नव्हते. त्यांनी स्त्रियांनाही पुरुषाप्रमाणे समान वागणूक दिली आणि त्यांनाही मोक्षाचा समान अधिकार आहे असं सांगितलं. आता समाजातील उच्च नीच असा कोणताही भेद त्यांनी मानला नाही. ते सर्वांना समान न्याय आणि संधी मिळावी यासाठी प्रयत्नशील होते. एकंदरीत चक्रधर स्वामींनी समाजातील सर्व प्रकारच्या भेदभावांना विरोध केलेला आहे आणि सर्वांना समानतेने वागवण्यावर भर दिला. महानुभाव पंथानुसार त्यांनी सर्वांना समान न्याय आणि मोक्षाचा अधिकार या तत्वांवर जोर दिलेला दिसून येतो. तर अशा प्रकारे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे विचार, तत्व आपण लक्षात घ्यायला हवेत आणि त्यांच्या तत्वांवर चालायला हवं. या अशाच मी तुम्हाला त्यांच्या खूप लीळा ऐकवत असते. तर आज त्यांचा अवतार दिन आहे, त्यानिमित्त त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती ऐकवली, ती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. दंडवत प्रणाम.